Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सांगतो मी कोणासारखा दिसतो, काय दिसतो, तो बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकाड कसं, तो ते बिगर मिशाचा थुतार कसं, तो बी कसा दिसतो त्या तमाशातल्या मावशीवणी, बिगर नाथाच्या मावशी, तो सगळं सांग. थांब, मला थोडं नीट होऊन दे. हा, तो काय मागं ठाणे मतदारसंघात 25 वार्ड क्रमांकावर तो कशामुळं प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दमधर म्हणा जरा. हा, तू दमधर, तो हे लोक इथे येऊन बसलेले आहेत मायापाशी तो ह्या मतदारसंघात. मला ते वाचता नाही आलं नीट. तुला शेवटची संधी सांगतो, तू माया नादी लागू नको. शेवटची संधी सांगतो दरेकर, तू माया नादी लागू नको. मला तो काही काढायचा मी अगदी प्रेमाने म्हणतो. नाही तर कालपासून तो ह्या मतदारसंघातले लोक तू निवडून तर येतच नाही, तू मागूनच जातो का हवी, तुला मागूनच घालायला लागतं आत दराजात. पण तो हे लोक बसलेले आहेत, तू मला लई तराला लावू नको. मला कोणाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. हा, मी अतिमूर्ख माणूस नाही, वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, वैयक्तिक राजकारणात पडत नाही, वैयक्तिक समाजकारणात पडत नाही. शहाणा होय तू, शहाणा होत असला तर.
संपवावं आणि तुमच्या मागण्यांचा अट्टहास राजकीय प्रेरित आहे. महाविकास आघाडी सत्तेत आले तरी तुमची मागणी पूर्ण होऊ.
हे नाही गप्प बसायचे राव. देवेंद्र फडणवीसची पुरी वाता हात केल्याशिवाय आणि भाजपची काडी लावल्याशिवाय ते गप्प बसायचे नाही. या लाडाला आणि त्या दरेकरला यांना माहीत नाही महाराष्ट्रात मराठ्याशिवाय काही खरं नाही. आणि हे जितकं जितकं बोलते तितका तितका मराठा समाज मायाकून व्हायला लागला. हे जाणून बुजून ते लाड्या ह्यो हे बिगर मिशावाला हे कसलं गाणं दिसतंय ते, त्याला फक्त एक टिकला लावायला पाहिजे मध्ये गोल, असा छान दिसन ना सुंदर ते. हा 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 सकू ग, हा सकू गच दिसन मग ती. हा, ते दरेकर. हो, तू मला करणारच ना, करणारच ना. अभियान सुरू आहे ना दरेकरचं, सकोबाईचं, बिगर मिशाची सकू अभियान सुरू आहे ना त्याचं. देवेंद्र फडणवीस सांगतो ना कर म्हणून.